धर्म करा धर्म करा
धर्म करा धर्म करा
धर्म करा धर्म करा
येतील.
राम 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 राम. याना देवा यातील घरा
सगळ्यांनी धर्म करायचा आहे. वा,
याना देवा यातील घरा राम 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 राम.
धर्म करा धर्म. फाटक्या नोटा नका टाकू.
याना देवा यातील घरा धर्म पांडवानी केला धर्म पांडवानी केला अंगी देवा राबविला राम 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 राम. अंगी देवा राबविला धर्म सांगून आणि केला धर्म सांगून आणि केला तिले भोजनाची दिला राम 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 राम. तिले भोजनाची दिला धर्म बिगर नाही गती धर्म विना नाही गती
करा पाकिटात हात घाला.
धर्मदिवाचा संगती राम राम राम.
सहा पाकिटाचा धर्म करा. पाकिटात हात घाला पाकिटात. आणि फाटक्या नोटा नका देऊ शंकराला.
धर्मदिवाचा संगती गती.
धर्मजीवाच्या संगती व रामा रामा रामा. धर्मजीवाच्या संगती
तुका म्हणे ऐसा धर्म,
तुका म्हणे ऐसा धर्म,
तुका म्हणे ऐसा धर्म.
तुका म्हणे ऐसा धर्म.
कोण जाणील याचे वर्म रामा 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 रामा. कोण जाणील याचे,
कोण धरील त्याचे वर्म हो रामा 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 रामा. कोण जाणे ना त्याचे वर्म.
दोन्ही भक्तांनी सेवा केली, भोळे शंकरनी नाचायलाच लागले.
हा.
हर हर महादेव.
ए दादा,
एवढ्या शंकराला खूप आनंद झाला.
शंकराची सेवा चालू आहे आपली.
मग
थोडे ना तिडके बारा वर्ष आपण देवाची सेवा करतो.
बारा वर्ष देव.
देवाची भक्ती केली.
ओम नमः शिवाय, ओम गोदडे शिवाय.
होय. तुझ्या इथं काय गोदाडी शिवायचा धंदा होता काय?
कारखाना होता कारखाना.
कारखाना
हा, एका रातीत दोन गोदाड्या.
एका रात्री दोन गोदाड्या.
हा हवा कोणाचा तरी आवाज येतोय आपल्याला, पण डोळे उघडून पाहायचं.
हा आवाज येतो, डोळे उघडून पाहिलं पाहिजे.
हर हर महादेव.
दादा माग वय,
हा हे कोण आहे?
हे काय आलं इकडून?
अरे काय आलं म्हणजे तुम्ही ज्या पिंडीची सेवा मांडली त्या पिंडीचा मालक महादेव म्हणतात मला.
असं असं
हा कोण आहे?
हा. अरे ह्या पिंडीचा मालक महादेव म्हणतात मला, महादेव.
आपली आहे ना पूजामध्ये कोणतरी ना अडचण, हा विघ्न आणून राहिलं.
विघ्न विघ्न आणू राहिले काहीतरी.
खुशाला आला ना म्हणतो महादेव आहे.
आपली बारा वर्ष भक्ती नाही शेवटालाच जाऊन देणार नाही.
सहजासहजी माणसाला देवाची ओळख होत नाही.
आता महादेव खरंच असा असा येईन का बाहेर?
तेच ना मग.
हा.
हा खुशाला आला ना म्हणतो महादेव आहे. काय महादेव रे?
अरे खरा देव तर नेमके कशात कळायला पाहिजे माणसाला? कोणत्या रूपात देव येईन सांगता येत नाही माणसाला.
हा महादेव तर नाही, ते महादेवाचा भाऊ दिसाना. हा हा
होय. अरे तुम्ही माझ्यावाली सेवा मांडली, माझी भक्ती मांडली.
हा
तुम्ही महादेव महादेव आहे.
हो हा.
नाक करीतो का तुम्हीच करीत?
अरे
नाग वाळून टाकला तुम्ही तपा करू करू, तुम्ही तप करू करू नाग वाळून टाकला.
त्याची विटंबना करू नका. तो चचळण. हर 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 महादेव.
असं
ऐकलं रेमगौड्या खेमगौड्या,
हा
देवा
बारा वर्षापासून तुम्ही माझी भक्ती मांडली.
भक्ती करतो,
तुम्ही साक्षात आम्हाला दर्शन दिलं.
हा
घेऊ द्या दर्शन, घेऊ द्या.
अरे मग विचारून घेत असत का?
बम बम भोलेनाथ घ्या गोदाड्या पडा पतंगनाथ.
हा सगळं पटांगणाच आहे, कुठेही पडा.
गोदाड टाकायची गरजच नाही.
हा
बारदाण्यावर पसरली
हा हा
बाबा.
प्रयागला येतो.
अहो देवा तुम्ही आमच्या भक्तीला धावून आले.
भक्तीला धावून आलो,
अहो आम्ही इतक्या दिवसाची बारा वर्षापासून इथं भक्ती मांडली तुमची.
आम्ही बारा वर्ष भक्ती केली ही तुम्हाला आंतरिक कळायला पाहिजे कशासाठी भक्ती केली आम्ही.
भक्ती मांडली. हा असं. अरे तुमच्या पोटी मुलबाळ नाही म्हणून तुम्ही माझी भक्ती केली.
असं देवाला सगळं आंतरिक कळतं बरं.
अंधारात कळलं,
ए अंधारात आणि उजाडात नाही, अरे आंतरिक कळत मला.
आंतरिक कळत.
होय.
बरोबर आहे, बरोबर ओळखलं बाबांनी.
बरोबर आहे.
अरे
आम्ही बारा वर्षापासून ही सेवा मांडली.
सेवा मांडली बारा वर्षापासून, तुमच्या पोटी संतती नाही, तुम्ही माझी भक्ती मांडली.
आमच्या पोटी संतती नाही. हा असं
आजपासून सव्वा महिन्याना, आजपासून सव्वा महिन्याना पोटची नाही पण धर्माची धर्मकन्या तुमच्या राजवाड्यात आल्याशिवाय राहणार नाही.
हा
असं
हो
वा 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 देवा तेवढंच लागत आम्हाला.
असं ना?
आमच्या राजवाड्यात काही कमी नाही.
हा
अहो किती मोठा आमचा राजवाडा, नौकर चाव नौकर चाकर आमच्या हाताखाली, लागन तेवढी धनदौलत आमच्या.
बरोबर. हा दौलत.
का ते म्हणते ना, महाली दिवा दीपकाचा
हा दीपकाचा
दीपकाचा पोटी द्यावा
आणि पोटी दिवा पुत्राचा.
पुत्राचा, असं ना?
पुत्राचा
काय हरकत नाही. आजपासून सव्वा महिन्यांना तुमच्या वाड्यामध्ये पोटची नाही पण धर्माची धर्मकन्या आल्याशिवाय राहणार नाही.
कन्या पाठवून दिली जाईल.
बर
म्हणून मग भोळ्या शंकरांनी काय केलं, बाण्यासुराला हाक मारली.
हा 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 हाक मारली बाणेश्वर दैत्याला.
कशी हाक मारली?
हा
शंकराने मनामध्ये विचार केला, हेरेमगौडा खेमगौडा दोन धनगराच्या पोटी संतती नाही, यांना काहीतरी आपण विभूती द्यायला पाहिजे.
हा हा बर दिली पाहिजे.
म्हणून हाका बाण्यासुराला मारली, बाण्यासुराला मारली रायगणी.
मारली बाणासुराला मारली मारली बाणासुराला मारली राया घाली. ऐकलं बाणासुरा?
बोला देवा.
हे बघ
काय?
आजारी पडला काय काय
बाणासुरा, ही चंदनाच्या लाकडाची पेटी आहे, आहे का नाही?
हो ही पेटी. हा हो आहे ना.
आपण त्या रेमगावडा खेमगावडा धनगराला शब्द दिलेला आहे.
कोणी?
मी शब्द स्वतः शब्द दिलेला आहे की आजपासून सव्वा महिन्यांना तुमच्या राजवाड्यामध्ये पोटची नाही पण धर्माची धर्मकन्या येईल.
बर असं
मला सव्वा महिना झाला संकट पडलं.
हा
हे बघ, ही चंदनाच्या लाकडाची पेटी घे.
ही पेटी घेतो.
या पेटीमध्ये माझ्या जटामधली बाणगंगा, जटामधली बाणगंगा काढितो आणि या पेटीमध्ये बंद
हा बर
आणि शंकर मग जटा सोडून
करतो.
जटातली बाणगंगा
जटा धरणीला आपटतात.
हा,
ही पेटीमध्ये ठेवणार तुम्ही.
पेटीमध्ये ही बाणगंगा ठेवणार.
बर.
ही ही पेटी घ्यायची, चंदनपूरच्या खांडवानामध्ये जायचं आणि खांडवानामध्ये ही पेटी फेकून द्यायची.
हा. बर. हा.
आणि मग
देवा, हो देवा.
हा हा हा.
शंकराने जटा आपटतात आणि कन्या कशी निर्माण करतात.
कशी बरं?
शंकराने धरणीवरती जटा आपटल्या, एक सुंदरशी कन्या उत्पन्न झाली.
हा.
आणि बाण्यासुराला सांगतात,
देवा, हो.
बाणेश्वरा, ही लहानशी कन्या घ्यायची आणि चंदनपूरच्या खांडवानामध्ये फेकून द्यायची.
हा.
धुळ्या माळ्या नावाचे दोन धनगर येणार, त्यांना ही पेटी सापडणार, राजदरबारमध्ये ही पेटी घेऊन जाणार, त्या कन्याचा उद्धार होणार.
देवा,
प्रतिपाळ करणार.
हो हो.
हो देवा, तुम्ही या जटा कुठं आपटले हो?
दगडे फाट्याला.
ब्रह्मगिरी
अरे ब्रह्मगिरी पर्वतावरती या जाटा आपटल्या.
असं.
हो,
ही बाणगंगा आता कुठं नेऊन सोडायची?
चंदनपूरच्या खांडवानामध्ये.
देवा, तुम्ही एक काम करा.
करवंदीच्या जाळीत.
काय?
अहो, जसं तुम्ही मला हे काम सांगितलं, माझ्या नावाचा सुद्धा उद्धार झाला पाहिजे.
हा, ऐकलं बाण्यासुरा, तुझं नाव बाण्यासूर, या कन्याचं नाव बानू असं पडन, तेव्हा तुझ्या नावाचा उद्धार होईन.
हो. हो. असं.
जा.
मी लगेच जातो.
हा, लगेच जा.
जाऊ का?
आणि मग त्या बाणासुरानं पेटी शिरी घेतली, डोक्यावरती घेतली आणि धावपळ करीत आला बघा चंदनापुराला, आला चंदनापुराला राजा गाजी.
हा, बर. हा.
चंदना पुराला पुराला आला चंदना पुराला हैया ग.
बाण्यासुराने पेटी डोक्यावरती घेतली. आणि.